स्वतःच्या मावशीच्या घरात गुपचूप घुसून तिच्या अंगावरील दागिने हिसकावून तिच्यावर प्राणघातक हल्ला करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. पार्क साईट पोलिसांनी ही कारवाई केली असून त्यांनी गुजरातमधून ही अटक केली आहे. तरबेज उर्फ पप्पू खान पठाण असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. आरोपी तरबेज हा 7 जुलै रोजी त्याच्या मावशीच्या घरी तोंडावर मास्क आणि हातात ग्लोव्ज घालून आला. यावेळी घरात एकट्या असलेल्या नूरजहा यांच्या अंगावरील दागिने तो हिसकावू लागला. त्याचवेळी नूरजहा यांनी त्याला ओळखले. तुला हवे ते घे, पण मला मारू नको असे त्याला सांगत होत्या. तशाही परिस्थितीत आरोपीनं त्यांच्यावर धारदार शस्त्रानं वार केले. स्वतःच्या मावशीला रक्ताच्या थारोळ्यात टाकून आरोपीनं तिथून पळ काढला. आरोपी नंतर ट्रेनच्या माध्यमातून गुजरातमध्ये पोहोचला. या प्रकरणी पार्क साईट पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी आरोपीचा शोध घेण्यासाठी 4 पथकं नेमली. पोलिसांनी 250 सीसीटीव्हीच्या माध्यमातून आरोपीचा गुजरातमध्ये माग काढला आणि त्याला अटक केली आहे. आरोपीवर गुजरातमध्ये विविध पोलीस ठाण्यामध्ये 7 गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. आरोपी तरबेजची मावशी नूरजहा मुनाफ खानया या विक्रोळी पार्कसाईट परिसरात राहतात. या मावशीनंच तरबेजचा सांभाळ केला होता. गुन्हेगारी प्रवृत्तीच्या तरबेजला सुधारण्यासाठी त्याला चांगले शिक्षण मिळावे म्हणून मावशीनं खूप प्रयत्न केले होते. मात्र तो सुधारतच नसल्यानं त्याला घराबाहेर काढलं होतं. या काळात आरोपी हा अट्टल गुन्हेगार बनला. गुजरातमध्ये त्यानं अनेक गंभीर गुन्हे केल्याची माहिती समोर येते. यातील काही गुन्ह्यात तो वॉन्टेड आहे. आता त्याला मुंबई पोलिसांनी अटक केली आहे.